पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर Pratapsinh Jadhav येत्या 5 नोव्हेंबरला वयाची 80 वर्ष पूर्ण करतायत. त्या दिवशी kolhapur आत खास सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा देखील आयोजित करण्यात आलाय. मात्र आतापासूनच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे.
पूर्ण चंद्रप्रकाश असेल तर सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसू शकतात. असा हा योग पद्मश्रींच्या अनुषंगानं या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. त्याबद्दल त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. नियती निसर्ग त्यांना दीर्घ आयुष्य आणि चांगलं आरोग्य देव ही देखील कामना या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुढारी नावाचा जो एक ब्रँड आहे, पुढारी नावाचं जे एक दर्शन आहे, हे त्यांच्यासारख्या एका रांगड्या पार्श्वभूमीच्या माणसांनी हे एक सादर केलेलं आहे. काळानुरूप त्यांनी केलेलं जे परिवर्तन आहे हे त्यांच्या दृष्टीपणाचं आणि आपल्या क्षेत्रातलं आणि समाजातला नेता कसा असतो, जो पुढे घेऊन जातो तो नेता, अशा अनुषंगाने एकंदरीत त्यांचा संपूर्ण हा प्रवास राहिलेला आहे.